कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Raigad जिल्ह्यात सकाळपासूनच अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातील सावित्री, आंबा, काळ, कुंडलिका नद्या पूरग्रस्त स्थितीत आहेत. मुसळधार पावसामुळे अलिबाग, पेण, सुधागड, रोहा, महाड, पोलादपूरसह अनेक तालुक्यांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. ग्रामीण मार्ग व राज्य महामार्गावरती पाणी साचल्याने वाहतुकीवरती मोठा परिणाम झाला आहे. Raigad जिल्ह्यातील आंबा नदीच्या काठावरती असलेल्या नागोठणे बाजारपेठ, कोळीवाडा, मोहल्ला आणि एस टी स्टँड परिसरात पुराचे पाणी शिरले आहे. सामान्यतः इतर वेळी ग्राहकांनी भरलेली बाजारपेठ पुराच्या पाण्यात बुडालेली आहे. आंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर दुकानांमध्ये पाणी शिरल्याने दुकानदार, व्यापारी व नागोठणेकर चिंतेत आहेत. जर सतत पाऊस पडत राहिला तर पूरस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. पूरस्थितीत प्रशासन कोणत्याही प्रकारचे सहकार्य करीत नसल्याचा संताप यावेळी नागोठणेकरांनी व्यक्त केलाय.
पुराच्या पाण्याने लय वैताग आलेला आहे. हा दरवर्षाचा त्रास आहे. माझ्या घरात पेशंट आहे, माझी आई डायलिसिस पेशंट आहे, उचलून न्यायला लागतो, उचलून बसवायला लागतो. या पुराच्या पाय आम्ही जायचं कुठं? आणि सरकार अजिबात इथं बघायला येत नाही. एक पण माणूस कोण आला नाही सकाळपासून. हा पाऊस सकाळीपासून जो चालू झाला अजूनपर्यंत पाऊस चालू आहे आणि पाणी भरलेलं आहे. आणि खाया पियाचे एवढे हाल बेकार आहेत का त्याचा काय सांगू शकत नाही. आता अशी परिस्थिती आलेली का महिने आता जाऊन जीव द्यावा एवढी परिस्थिती खराब आहे. सरकारने अजिबात आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. कुठल्याही बाबतीत लक्ष आमच्यावर आहे नाही, त्यांचा अजिबात लक्ष नाही. या दरवर्षाचा त्रास आहे. आत्ता पण माझ्या घरात पाणी आहे, माझ्या दुकानाचा लॉस झालेला आहे, माझ्या घरात पेशंट आहे. मला एवढा एवढा भीती वाटली की रात्री हा पाणी अजिबात उतरायला मागत नाही. रात्री कसं काय पाणी उतरला आणि रात्री झोप बिलकुल येणार नाही या पाण्यामुळं. एवढी परिस्थिती खराब आहे या पाण्याची.
आमचं पाठीमागे घर आहे, आत्ता पण दीड फूट दोन फूट कंपाऊंडमध्ये पाणी आहे. दरवर्षी हा पाण्याचा त्रास आहे आमच्या लोकांना. प्रशासनाची काय काळजी घेत नाही, प्रशासन नाही आम्हाला विचारायला येत नाही, आमची काय सोयीसुविधा काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते ऐकून घेण्याची पण तयारी नाही. दरवर्षी हा प्रॉब्लेम आहे, तर काही ना काही तर प्रशासनाने ह्याचा मार्ग आम्हाला काढावा ना. का बा कुणाच्या घरामध्ये जे पाणी वगैरे गेले किती त्यांचं नुकसान झाले. आता बाजूला हे शफी बागवान आहेत, त्यांच्या वखारीमध्ये पण केल्याच्या वखारीचा धंदा आहे त्यांचा, त्याच्या वखारीमध्ये पाणी पण गेला, केल्याचं नुकसान झाला. हे कमीत कमी येऊन त्यांनी तात्काळ त्यांची सुविधा करायला पाहिजे का बा काय तुमचं नुकसान आहे, काय तुमचं म्हणणं आहे, काय नाही. कोणच आमची फिर्याद काय घ्यायला मागतच नाही अजिबात.
आता तुमच्या मनात काय भीती आहे? समजा रात्री पाणी वाढलं.
आता रात्री जर पाणी आला तर हे लोक कुठे राहतील आणि कसे राहतील, ह्या ह्याच हीच भीती आम्हाला. पाण्याचं का सांगता येत नाही, कितीही पाणी वाढू शकतो.
आणि पेशंटला कसा काढायचा, पेशंटला कशात काय?
एकोणीसशे एकोणनव्वदला इथं ह्या घरावरनं पाणी गेलं होती, घरं दिसतात हे, ती मनामध्ये आमच्या भीती आज निर्माण झालेली आहे ना ती त्यावेळची. त्याच्यामुळे आम्ही रात्र रात्रभर झोपत नाही.
एकोणनव्वदचा जो पूर आला होता त्यामध्ये
एवढे म्हणजे हे घर सर्व ही घरं दिसतात ते सर्व बुडली होती एकोणनव्वदला, तेवीस जुलै एकोणीसशे एकोणनव्वदला.
बावीस फूट पाणी होता. त्या विहिरीला काय तीन दिवस आम्ही ते काढले कसे रात्र दिवस ते आम्हाला माहिती आहे.
त्यामुळे ती आज मनामध्ये आमच्या भीती आहे. त्याच्यामुळे लोकं इथले लोकं जे आहेत ते रात्र रात्रभर झोपत नाही.